नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. एक मन हेलावून टाकणारी बातमी. ही बातमी आहे माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या एका क्रूर कृत्याची. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका अल्पवयीन चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराची आणि तिच्या खुनाची. जी मुलगी अजूनही जगाच्या रंगाची ओळख करून घेत होती, तिचं आयुष्य अचानक आणि अत्यंत क्रूरपणे हिरावून घेण्यात आलं. या घटनेनं केवळ डोंगरेचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं मन सुन्न केलंय. आज या घटनेला वाचा फोडण्यासाठी, त्या निष्पाप जीवाला न्याय मिळवून देण्यासाठी डोंगराळे गावातले ग्रामस्थ आणि पीडितांच्या कुटुंबियांनी एक अतिशय कठोर निर्णय घेतलाय. आजपासून त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या डोळ्यातील अश्रू, त्यांच्या मनातील वेदना आणि त्यांच्या हृदयातील एकच तळमळ आहे, ती म्हणजे आरोपीला तत्काळ कठोरात्मक शिक्षा व्हावी. या पीडित कुटुंबियांची आणि ग्रामस्थांची स्पष्ट आणि कळकळीची मागणी आहे, या गुन्ह्याची केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालवावी, केसचा निर्णय तत्काळ व्हावा आणि त्या नराधमाला, आरोपीला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी. आज हे उपोषण केवळ एका गावाचं आंदोलन नाही, तर प्रत्येक आई वडिलांच्या काळजातील हा आक्रोश आहे. आपल्या मुली सुरक्षित आहेत का, हा प्रश्न आहे. शासनाने आणि न्यायव्यवस्थेने या घटनेकडे मानवतेच्या दृष्टीनं पाहावं अशी अपेक्षा आहे. केवळ कायद्याची प्रक्रिया पूर्ण न करता पीडिताला तत्काळ न्याय मिळावा, जेणेकरून भविष्यात असा गुन्हा करण्याची कोणाचीही हिंमत होणार नाही. डोंगराळे येथील ग्रामस्थांचं हे आमरण उपोषण न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.